नमस्कार बालमित्रांनो, आज आपण साने गुरुजींच्या गोड गोष्टी यातील यती की पती ही कादंबरी सलग वाचणार आहोत बरं का. प्रकरण पहिले, कलावान विजय. वाचन स्वर दीपाली कात्रे, जिल्हा पुणे. तर आज आपण सुरुवात करायची आहे ऐकायला साने गुरुजींच्या या गोड गोष्टीमधला कलावान विजय. कनोज प्रांतात शिरसमणी नावाचा एक गाव होता. त्या गावात बलदेव म्हणून एक गृहस्थ होता बरं का. त्याच्या पत्नीचं नाव होतं पार्वती. आता बलदेव एका व्यापाऱ्याकडे नोकरीस होता. तो व्यापारी असा जवळच राहायचा. बलदेवाचा प्रपंच फार मोठा होता. मुले बाळे कोणाला नको का असतात, परंतु त्यांना पोसायचे कसे हा प्रश्न पडला म्हणजे मात्र कशाला देतो देव ही मुले असे मनात येते. बलदेवाला 5 मुलगे होते, एक मुलगीही होती. एवढ्या सर्वांना पोसणे मोठे कठीण काम होते. आता बघा मुलांची नावं काय काय होती. अशोक, आनंद, सुव्रत, विजय आणि सुमुख. मुलीचं नाव मंजुळा. मंजुळा खरंच गोड बोलणारी होती. त्या घरातील ती खरंच संगीत होती. घरात भांडणं सुरू झाली की मंजुळा पुढे यायची आणि भांडणं मिटवायची. ती आपला खाऊ देईल, मिळती मिळते घेईल, ज्याची बाजू अशी पडती असेल त्याची ती सावरून धरायची. मंजुळा अगदी प्रेमळ गुणी होती परंतु ती पांगळी होती. तिला कुबड्या घेऊन चालावं लागे. अशक्त होती. घरात एके ठिकाणी बसून प्रेमाचा प्रकाश सर्वत्र पसरवीत असे. जरूरच पडली तर कुबड्या घेऊन बाहेर पडे. एखाद्या वेळेस लांब सुद्धा धडपडत जाई. आता अशोक, आनंद, सुव्रत हे सगळे धष्टपुष्ट बर का. विजय जरी फार जाडजूड नसला तरी सशक्त होता, उंच होता. पाहणाऱ्याचे मन तो ओढून घेई. त्याचे नाक तरतरीत होते, डोळे काळे पाणीदार, त्याचे कान जरा लांबट होते, परंतु त्याच्या चेहऱ्याला ना ते शोभून दिसत. आणि सुमुख, त्याचं नाव सुमुख, परंतु सदैव दुर्मुखलेला. त्याचा स्वभाव दुष्ट, मत्सरी आणि विशेषतः विजयवर त्याचा फार राग, कारण विजयची सर्वत्र वाहवा व्हायची ना. सुमुखला ते खपतच नसे. सुमुख होता बुटबैंगण, त्याच्या तंगड्या मात्र मजबूत, त्याचे दात फार मोठे होते. त्याच्या लहानशा तोंडाला ते फारच भेसूर दिसत, परंतु ते दात बळकट होते.
झाडात ते दात रोवून तो वर चढे, आपली नखे वाढवी आणि कोणी भांडायला आला तर वाघाप्रमाणे पंजा मारी. त्याच्या नखांची सर्वांना भीतीच वाटायची. तो सरसर सरसर वाटेल तिथे चढत असे. झाडावर चढे, दोरीला धरून कडा चढे. सुमुख म्हणजे एक विलक्षण व्यक्ती होती, भेसूर दुष्ट व्यक्ती. पार्वती आई सर्वांना सांभाळायची बरं का. परंतु दिवसेंदिवस घरात अडचण पडू लागली. एकटे बलदेव किती मिळवणार? एके दिवशी ना एक बुद्ध भिक्षू आला. त्या काळी हिंदुस्थानात बुद्ध धर्माची चलती होती. कनोज, बिहार या प्रांतात बुद्ध धर्माची आगरे होती. त्या भिक्षूंचे दर्शन घेण्यासाठी बलदेव गेला होता. वंदन करून बलदेव भक्तिभावाने तिथे बसला. आता भिक्षूंनी काय विचारलं? बेटा, धर्मासाठी काही करशील का नाही? मी गरीब आहे महाराज, कुटुंब मोठे, 5 मुलगे एक मुलगी, मी एकटाच मिळवता, काय करू धर्मासाठी? धर्मासाठी एक मुलगा दे. पैशापेक्षा धर्माला माणसांची जरुरी असते. भगवान बुद्ध धर्माचा प्रसार करण्यासाठी सर्वत्र प्रचारक पाठवीत. सम्राट अशोक याने तर त्या काळी माहीत असलेल्या सर्व जगात धर्मप्रचारक पाठवले. सूर्याचे हजारो किरण सर्वत्र जातात, अंधार दूर करतात. त्याप्रमाणे धर्माचा प्रसार करणारे जगाच्या कोनाकोपऱ्यात गेले पाहिजे. त्यांनी अधर्माचा अंधार दूर केला पाहिजे. परंतु माणसेच नाही, तेजस्वी, पराक्रमी, कर्ते असे नवयुवक मिळाले पाहिजेत. आता तुला 5 मुलगी आहेत ना, एक धर्माला दे, सर्व कुळाचा तो उद्धार करील, आध्यात्मिक वैभव कुळाला देईल. खरे ना? होय महाराज. तुमच्या शिरसमणी गावात एक मठ आहे, परंतु तिथे कोणी शिकायला जात नाही. दुःखाची गोष्ट. अरे तुझ्या एखाद्या मुलाला पाठव, तयार होईल. धर्माची सेवा म्हणजे जगाची सेवा. खरं आहे महाराज, मी एक मुलगा धर्मासाठी देईन. भिक्षूस प्रणाम करून बलदेव घरी आला. कोणता मुलगा धर्मासाठी द्यावा आज विचार करायला लागला. आपला विजय सर्वात चांगला आहे, उंच आहे, तेजस्वी आहे, दिसतोय सुंदर. जी वस्तू धर्मासाठी द्यायची ती चांगली असावी. विजयपेक्षा अधिक चांगली वस्तू माझ्याजवळ नाही. विजय धर्माला देऊन टाकावा, त्याने मनात ठरवलं. हळूहळू त्याने आपला विचार घरात प्रकट केला. गावातही तो कळला. बलदेवाचा संकल्प ऐकून सर्वांनी प्रशंसा केली, परंतु विजय काही बोलला नाही. मंजुळाही जरा खिन्नच झाली. एके दिवशी जेवताना अशोक म्हणाला, आई, मी आता दूर जातो, कुठेतरी उद्योगधंदा करीन. मी आता मोठा झालो, घरी अडचणच असते, मथुरेला जाईन म्हणतो.
जा बाळ, घरी संपत्ती असती तर सारी एकत्रित राहती, परंतु हळूहळू एकेकाला घरट्यातून बाहेर पडलंच पाहिजे, आई म्हणाली. अशोक निघून गेला आणि त्याच्या पुढच्या वर्षी आनंद व सुरत सुद्धा निघून गेले. घरात आता विजय, सुमुख, मंजुळा. विजय त्या मठात अभ्यासासाठी जाऊ लागला, शिकू लागला. त्याला हस्तलिखित ग्रंथांच्या प्रती करायला सांगत. विजयचं हस्ताक्षर फारच सुंदर, झपझप वळणदार असं लिही. भिक्षू त्याच्यावर प्रसन्न होत. गावात एक चित्रकार होता, त्याच्याकडेही विजय जायचा. विजयला चित्रकलेची देणगी होती. तो सुंदर सुंदर असे चित्र काढू लागला. आकृती काढी, मनोहर रंग भरी, फुलं, पाखरं, पशु, माणसं सगळ्यांची चित्र काढी. कधी कधी मोठमोठे प्रसंग रंगवी. विजय धर्मज्ञान शिकत होता, चित्रकलाही शिकत होता. त्याला चित्रकला शिकण्याची आणखी एक संधी आली. कनौजच्या राजघराण्याशी संबंध असलेला, म्हणजे ती जी पोक्त पावन स्त्री अशी शिरसमणी येथे राहायला आली. बुद्ध भिक्षूंच्या मठाजवळ एका सुंदरशा पर्णकुटीत ती राहू लागली. तिला माईजी असं म्हणून संबोधण्यात येतं. माईजी चित्रकलेत पारंगत होत्या. हं. एकदा त्या मठात गेल्या असता विजय त्यांच्या दृष्टीस पडला. एका हस्तलिखित ग्रंथाभोवती विजय वेलबुट्टी काढीत होता. काय रे, तुला चित्रकलेचा नाद आहे वाटतं? माईजीने विचारले. होय माईजी, मला फारसे येत नसले तरी शिकावे असे वाटते, विजय अगदी विनयाने म्हणाला. बरं, माझ्याकडे येत जा, मी धडे देईन. हं, आपली कृपा, तो कृतज्ञतेने म्हणाला. आता विजय माईजींकडे जाऊ लागला. त्या त्याला रंग देत, कुंचले देत, चित्र काढण्यासाठी विशिष्ट कापडी पुठ्ठे देत, त्याला चित्रकलेचे तंत्र शिकवत, चित्रकलेतील छायाप्रकाशाची महती त्याला सांगत, चित्रात चैतन्य कसे आणावे, गतिमान अशी चित्र कशी काढावी, सगळं सगळं त्या सांगत. हा, कनौजचा राजा कलाप्रेमी होता. त्याने आपल्या राज्यातील कलांना उत्तेजन मिळावे म्हणून एक मोठे प्रदर्शन भरवण्याचे ठरवले आणि राज्यात सर्वत्र दवंडी दिली की शिरसमणी गावातही दवंडी झाली. ठण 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 ठण, ऐका हो ऐका, गावात मोठे प्रदर्शन भरले आहे. आता अशी ती दवंडी पिटायची ठरलं. विजयच्या मनात काय आलं की आपणही या प्रदर्शनासाठी काही पाठवावं. मंजुळेजवळ त्यांनी गोष्ट काढली. विजय, खरंच पाठवतो तुझे नमुने, तुला बक्षीस मिळेल, तुझी कीर्ती पसरेल, छान होईल. हे बघ, माझ्याजवळ थोडे पैसे आहेत. घे तू रंग घे, पुठ्ठे घे, कर तयारी.
मंजुळा विजयला नेहमीच उत्तेजन द्यायची. बहिणीने दिलेली स्फूर्ती घेऊन विजय काम करू लागला. त्याने माईजींच्या देखरेखीखाली सुंदर सुंदर अशी चित्र तयार केली. त्याचप्रमाणे स्वतःच्या हस्ताक्षरातील एक सुंदर पोथीही वेलबुट्टी वगैरे बाजूला काढून अशी छान तयार केली. त्या वस्तू तयार झाल्या. ग्रामाधिकाऱ्यांकडे आपलं नाव, वय, पत्ता वगैरे घालून विजयने त्या वस्तू नेऊन दिल्या. प्रदर्शनामध्ये ज्यांच्या ज्यांच्या वस्तू ठेवण्याच्या लायक ठरतील त्यांना प्रदर्शनार्थ बोलावण्यात येणार होते. राजा त्या सर्वांचा सत्कार करणार होता. त्यांना मेजवानी बक्षिसं देणार होता. विजय आमंत्रणाची वाट पाहत होता. सुमुख मत्सराने लगेच म्हणाला, तुला येणारच नाही बोलावणं. तुला कुत्र्याला कोण बोलवणार, रद्दी तुझी चित्र. मंजुळा तेवढ्यात म्हणाली, सुमुख असं बोलू नये रे. आपल्या भावाचा असा पान उतारा करू नये. त्याचा गौरव झाला तर तो आपला सर्वांचाच आहे. विजयची चित्र मी फाडून टाकणार होतो. मग विजय एकदम रागाने त्याला म्हणाला, फाडली असतीस तर तुझे दात पाडून टाकले असते. हे ये रे ये, पाड पाड, तुझ्या पोटातच घुसवतो माझे दात नखे. तुझ्यासारखा मी उंच नसलो तरी तुला फाडून टाकीन. मी वाघ आहे, अस्वल आहे, समजलास? मंजुळेने त्या दोघांना दूर केले. विजय कुठे बाहेर जायला निघाला, परंतु इतक्यात ग्रामाधिकाऱ्याने लखोटा आणून दिला. विजयला आमंत्रण आले होते. राजाच्या सहीचे आमंत्रण. आई बाप्पास आनंद झाला, मंजुळेलाही आनंद झाला. विजय ती वार्ता सांगण्यासाठी माईजींकडे गेला. त्याला आज कृतार्थता वाटत होती, कृतार्थता. मुलांनो, कशी वाटली ही? आता पुढच्या भागात प्रकरण दुसरे आपण नक्की ऐकणार आहोत. तुर्तास इथे विराम.